या गीतामध्ये पूर्वी जे खूप श्रीमंत होते ते भिकाला लागले आणि जे गरीब होते ते श्रीमंत झाले. याचं कारण असं आहे की लक्ष्मी फार चंचल आहे आणि या लक्ष्मीला सांभाळून जपून वागावं लागतं, जपून राहावं लागतं, जपून ठेवावं लागतं. म्हणून गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. आ लक्ष्मी ही चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल श्रीमंताचे, शाबास, हो हो. आय लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी खरी, श्रीमंताचे झाले, शाबास, ओ हो. लक्ष्मी चंचल नको तसे ये वर्तन केले, नको तसे ज्याचे त्याला भोगण्या आले. ए निघून गेली बरोबर सारी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी ए श्रीमंताचे झाले भिकारी. शाबास.
ओ लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. शाबास. लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी शाबास. लक्ष्मी चंचल. अनेक व्यसन होती तुला. व्यसन काय एक नव्हतं, अनेक व्यसन होते. त्या व्यसनापुढे लक्ष्मी भंग होतो, लक्ष्मीचा भंग होतो, लक्ष्मी थांबत नाही, संसाराचा नाश होतो. म्हणून मोठमोठे श्रीमंत लयाला गेले. अनेक व्यसन होती तुला, माहित आहे साऱ्या जगाला. म्हणून होती जमीन गेली भारी, श्रीमंताचे झाले भिकारी. चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. क्या बात, क्या बात है, वा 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 वा. लक्ष्मी चंचल भारी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल भारी, श्रीमंताचे झाले भिकारी. शाबास. ओहो लक्ष्मी चंचल भारी. आयुष्यात केली नाही कोणा मदत, कोणाला आयुष्यामध्ये मदत केली नाही. पैसा अडका, धन द्रव्य, जमीन जुमला सर्व जवळ होता, परंतु एखाद्या गरीबाला सुद्धा मदत नाही केली. म्हणून आयुष्यात केली नाही मदत, आयुष्यात केली नाही मदत.
सर्व जवळच जमीन जुमला शेतीबाडी सर्व गेल्यानंतर आता कोण देईल साथ? आता कोण देईल साथ? ए मुगदल म्हणे हा फिरे दारोदार, लक्ष्मी गेली सारी, श्रीमंताची झाले शाबास. लक्ष्मी चला. आ लक्ष्मी चंचल सारी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल खरी, श्रीमंताचे झाले भिकारी. चंचल भारी, श्रीमंताचे झाले भिकारी. लक्ष्मी चंचल श्रीमंताचे झाले भिकारी.